मालपूर इथं सुशासन सप्ताह अंतर्गत पशू चिकित्सा व जनजागृती शिबीर संपन्न. तालुका प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं पशुवैद्यकीय श्रेणी 1 आज दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शिबीर संपन्न झाले. त्यावेळी श्रावण पांडू अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. पशुपालक पोपट बागुल, धीरेंद्र रावल, रवींद्र राजपूत, पत्रकार प्रभाकर अडगाळे, डॉक्टर तुषार पाटील, डॉक्टर संकेत पुपलवार, डॉक्टर रुपाली काटे, डॉक्टर DD. Patil, PV. Chavan, RJ. Nikam आदी उपस्थित होते. पशुपालकांनी गोमातेचं पूजन करून श्रीफळ वाहिले. प्रमुख वक्त्यांची भाषणं झाली. त्यात डॉक्टर संकेत पुपुलवार यांनी लसीकरणाची माहिती दिली. डी.डी. गिरासे म्हणाले की पशु जनगणनाची माहिती देणं फारच गरजेचं आहे, कारण शासन दरबारात नोंद होते, तेवढंच लसीकरण किंवा लागणाऱ्या औषधाची तेवढीच पूर्तता होते. मागे मालपूर गावात वराहाची संख्या अंदाजे 100 दिली होती, मात्र प्रत्यक्षात 2000 वराह होते. अशा वेळेस पशुपालकांची फजिती होते, म्हणून योग्य ती माहिती पशुपालकांनी दिली पाहिजे. आज शिबिरात जंतनाशक गोळ्या, औषधं देण्यात आली, टॅगिंग देखील करण्यात आले, PPRचीही माहिती देण्यात आली.
ते त्यांना भेटत नाही. तर त्यासाठी जंतनाशकाची गोळ्या जे आहेत ते नियमित द्यायचं असतं. तर बरेच पशुपालक काय करतात की जंतनाशकाच्या गोळ्या देण्यामध्ये उशीर करतात आणि त्यांना आहार देतात. जनावरं आहार तर खातात, भरपूर खातात, पण जेवढं पाहिजे तेवढं दूध देत नाहीत. तर आपल्याला प्रश्न पडतो तर आहार तर खातात पण दूध देत नाहीत, त्याचं कारण काय? ते पोटामध्ये असणारे जंत तुम्ही बघितले असाल, शेणामध्ये कधी कधी असे लांब असे आळ्या निघतात, किडे निघतात, तर ते असतात त्यांचे जंत. तर ते जंत नियमित काढण्यासाठी आपल्याला दर 2-3 महिन्याला जंताची गोळी त्यांना खाऊ घालायची असते. गोळी असते 3 ग्रामची गोळी असते, तर ती गोळी नियमित त्यांना खाऊ घालायची आणि जंतनाशन त्यांचं करून घ्यायचं असतं. आणि त्यांच्या आहारासोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले गोठ्यामधली स्वच्छता. जर घर प्रसन्न असेल तर आपल्याला घरात राहावं वाटतं आणि मन पण प्रसन्न असतो. त्याचप्रमाणे जनावरांचा गोठा जर स्वच्छ असेल आणि जनावरांचे खेळती हवा असेल, सर्व गोष्टी जर स्वच्छ असतील, पुरेसं पाणी असेल, स्वच्छता असेल, तर जनावरांना पण ते त्यांचं व्यवस्थित उत्पन्न, दूध उत्पन्न देण्यासाठी त्यांना पण दूध उत्पन्नात भर होईल. बऱ्याच ठिकाणी असं निकर्षणात आलेलं आहे की काही जणांचे खूप मोठे मोठे गोठे आहेत आणि त्यांनी तेवढी स्वच्छता पण गोठ्यामध्ये ठेवलेली आहे, त्यांनी त्यांच्या दुधामध्ये पण भरपूर उत्पन्न वाढलेलं आहे. ही गोष्ट कशी आहे, दिसत नाही पण असतं. तर ह्या गोष्टीमध्ये आहे ना आपल्याला लक्ष द्यावं लागतं की जनावराच्या गोठ्यामध्ये कोपऱ्या कपाऱ्यामध्ये जे गोचिडांचे अंडे असतात तर ते जनावरांवर बसतात आणि ते जसं मी सांगितलं तुम्हाला पोटामध्ये जे कृमी असतात त्याचप्रमाणे शरीरावरून पण गोचीड असतात. ते गोचीड पण शरीरातल्या रक्तातले जे मिनरल मिक्सचरचे घटक आहेत ते ओढून घेतात, शोषून घेतात आणि त्यामुळे आहे ना जे दुधामध्ये घटक लागतं, जे कॅल्शियम लागतं, जे मिनरल्स लागतात ते त्यांना पुरेपूर भेटत नाही. मग त्यामुळं त्याचसोबत आतल्या जंतांचं आपण जंतनाशक देऊन, जंताच्या गोळ्या देऊन जसं त्यांचं निवारण करतो त्याचप्रमाणे गोचिडांसाठी पण आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची असतं. गोटा स्वच्छ करणे आणि गोचिडांची औषधे फवारणे. जनावरांच्या अंगावर जर गोचीड नसेल आणि त्यांची स्वच्छता जर असेल तर तुम्हाला नक्कीच दुधामध्ये पण त्याचं उत्पन्न चांगलं वाढून दिसेल. तर त्या पण गोष्टी आहेत. आणि दुसऱ्या गोष्टी, जनावर कधी चारा कमी खातो, आपण दुर्लक्ष करतो आणि त्यांना ऑलरेडी त्यांना शरीरामध्ये बिमारी असते.